भाऊ तर काढत होता डायरेक्ट दारूच्या बाटलीत पेट्रोल. ते का ते बघण्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला फॉलो पण करून टाका. तर नमस्कार पब्लिक, मी ए ब्लॉगर गौऱ्यान, स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन एका ब्लॉग मध्ये. त्यात तुम्हाला माहिती आहे, आपल्या ब्लॉगचा विषय म्हणजे काहीतरी खतरनाकच असतो. आजचा विषय असा होता की आपल्याला डायरेक्ट 120च्या स्पीडनं कॉलेजमध्ये पोहोचायचं होतं. तुम्ही म्हणशाल एवढ्या गडबडीत निघायचं कारण काय? तर कारण असं होतं की आज आपला सबमिशनचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे आज काही करून सगळ्या विषयाचं सबमिशन करणंच होतं. मग काय, छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आम्ही आलो डायरेक्ट मित्राच्या रूमवरती, कारण त्याला पण आपल्याला आपल्या सोबत घेऊन जायचं होतं. म्हटलं आता आपल्याला एवढ्या गडबडीत जायचं तर भाऊ मस्त आवरून बिवरून बसला असेल, पण भाऊचा तर मस्त आराम चालू होता. भाऊ घेतलं त्याला सोबत आणि निघालो डायरेक्ट दहेगावच्या दिशेने. आणि त्यात हा भाऊ सोबत असला म्हणजे काही न काही तर गडबड होणार. आणि झालं असं होतं की आपल्या गाडीचं पेट्रोल संपलं होतं आणि तेवढ्यातच रस्त्यानं आपला दत्ता भाऊ भेटला. आता तो तर भेटला होता, पण पेट्रोल काढायला काही भेटत नव्हतं. मग त्यांना डायरेक्ट दारूच्या बाटलीमध्येच पेट्रोल काढलं भाऊ. मग काय, पेट्रोल वगैरे टाकून आलो मस्त रूमवरती. आणि रूमवरती येऊन बघतो तर सगळ्याचं नुसतं रायटिंग करायचं काम चालू होतं भाऊ. त्यात सगळ्यात जास्त मस्त लिहायचं बाकी होतं. आणि आता फार सूर्यदेव झोपायची वेळ आली होती, पण तरी पण आमच्या कॉलेजचं सबमिशन चालूच होतं. आणि जेव्हा मी कॉलेजमध्ये एंट्री केली, मला तर असं वाटत होतं आता कॉलेजमध्ये कोणीच नसेल, कारण आता खूप टाइम झाला होता. पण कॉलेजमध्ये येऊन बघतो तर सगळे मेंबर मस्त पैकी सबमिशनसाठी येऊनच बसले होते. सर म्हणे आता 6 वाजले, आता कॉलेज बंद करायचा टाइम झाला, त्याच्यामुळे आपल्याला सबमिशन बाहेर करणं. आणि आज काही पण झालं तर सबमिशन करणंच होतं, कारण आज होता शेवटचा दिवस. त्यात या दोघांना म्हणलं चला आता मस्त पैकी एखादी रील काढून घेऊ आपण. पण काय, मस्त पैकी रील काढली आणि ती तर डायरेक्ट व्हायरलच झाली ना भाऊ.
रात्रीचे 8, तरी पण आम्ही कॉलेजला सबमिशन करतोय. सबमिशन समजलं का तुले? ॲग्रीवाला म्हणतात आम्हाला.
नाद करायचा नाही, #आगरीवाला.
आता इथपर्यंत आलेच तर असेच ब्लॉग बघण्यासाठी ब्लॉगर गौऱ्याला फॉलो करून टाका. तर भेटूया परत अशाच एका खतरनाक ब्लॉग मध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.